जय गजानन. या भागात श्री गजानन विजय या ग्रंथात उल्लेख करण्यात आलेल्या संत श्री आडकोजी महाराज वरखेडे यांच्या अवतार कार्याविषयी जाणून घेणार आहोत. पहा, चांदूर तालुक्याचा वरखेडे नामे ग्रामाचा आडकुजी नामे संत साचा गेला याच वाटेने. वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे सदाशिव फिसके कासार व काशीबाई या धर्मशील पतीपत्नीच्या पोटी सन अठराशे एकवीस कार्तिक शुक्ल त्रिपुरारी पौर्णिमेला पुत्ररत्न जन्मले. त्याचे नाव आडकू ठेवण्यात आले. बाळ दिव्य सुलक्षणी असून अजानुबाहू होता. शंख, चक्र, गदा, पद्म, अंकुश ही ईश्वरी चिन्हे बाळाच्या ठिकाणी होती. हे मूल अति चपळ आणि खोडकर होते. पांडुजी नावाचा मोठा भाऊही होता. काशीबाईंना संत मायाबाईचा सहवास लाभला. आडकूचे मातृपितृछत्र बालपणीच हरवले. पोरक्या आडकूला पांडुजीने आश्रय दिला. आडकू चंद्रकलेने वाढला. स्त्री पुरुषांची टिंगल करणे, मंदिरातील मूर्ती फेकणे, उंच झाडावरून निर्भयतेने उडी टाकणे, गावातील मुलांना मारपीट करणे, नदी नाल्यात पोहणे हे आडकूचे आवडते खेळ होते. आडकूच्या या विक्षिप्त वागण्याने लोकांच्या तक्रारी घरी येत. त्यामुळे पांडुजींना आडकूची चिंता वाटे. ते नेहमी त्याला समज देत. जेथे कीर्तन असे तेथे आडकू जात, पण वक्त्याला प्रश्न करून त्याला त्रास देत असत. कथा कीर्तनकारांची टिंगल करणे हा त्यांचा छंद होता. आर्वी येथे संत मायबाईचे प्रवचनात आडकू गेला. मायबाईंची चेष्टा करत आडकू म्हणाला, ए टवळे, मला ब्रह्म दाखवते का? त्यावर संत मायबाई म्हणाल्या, आडक्या, ब्रह्म अवघड आहे, त्याला पाहशील तर तू कायमचा वेडा होशील. असे म्हणून मायबाई निघून गेल्या. अठराव्या वर्षी आडकूचा विवाह झाला. वधूवराची वरात घरी आली. आडकू मायबाईचे प्रवचन ऐकण्यास गेला. आडकूने मायबाईंची चेष्टा केली. मला ब्रह्म दाखव असे तो त्यांना वारंवार म्हणू लागला. मायबाईंनी दृष्टिक्षेप टाकताच आडकूला लखलख ज्योतिर्मय ब्रह्म दिसले.
तत्क्षणी आडकूचे देहभान गेले. वस्त्राचा त्याग करून आडकू पूर्ण नग्न म्हणजेच दिगंबर झाला. त्याच अवस्थेमध्ये रात्री आडकू घरी आला. संसार सुखाचा आमरा आता कुठे फुलणार? त्यावेळी आडकू विदेही झाला. ब्रह्मरसाने भरलेला आडकू घरदाराचा त्याग करून दिगंबर अवस्थेत गावात फिरू लागला. भेदाभेदीची दृष्टी ओलांडून उष्टे शिळे पाके अन्न खात, ओहळाचे पाणी पिऊन आडकोजी राहू लागले. लोक त्यांना वेडा म्हणत, शिव्या देत. आडकोजी कोणाचे घरी झोपण्यास गेले तर ते त्यांना हाकलून देत. त्यामुळे आडकोजी महाराज मंदिरात झोपत होते. पांडुजी त्यांना घरी आणत, अन्न वस्त्रे देऊन त्यांची काळजी घेत. पुढे आडकोजींनी घोर अरण्यात अठरा वर्षे तपस्या केली. व्याघ्र, अजगर, चराचर श्वापदे त्यांचे सेवक झाले. आडकोजी समर्थ होऊन पुन्हा आर्वीत परतले. लोक त्यांचा छळ करीत, त्यांना दगड धोंड्याने मारीत असत. एकदा त्यांनी मृत म्हैस जिवंत केली. तेव्हा सारेजण त्यांना शरण आले. समर्थ आडकोजी महाराज असे त्यांना म्हणू लागले. पूर्वी घराजवळ झोपू न देणारे लोक त्यांना पूजू लागले. त्यांच्या भोजनाला ते सुग्रास आणि खमंग पक्वान्नांची ताटे वाढून आणत. महाराजांना कोणी श्रद्धेने घरी नेत, पूजा अर्चा करीत, त्यांना वस्त्रे नेसवीत. आर्वी भागात गुलाम मुस्तफा नावाचे न्यायाधीश होते. त्यांनी समर्थ आडकोजी बाबांना श्रद्धेने दहेगाव मुस्तफा येथे आपल्या वाड्यात नेले. अनेक वर्षे त्यांची सेवा केली. त्यांची पत्नी नूरबेगम सुशील आणि विनम्र होती. तिने महाराजांची एकनिष्ठ भक्तीने सेवा केली. महाराजांना नित्य स्नान घालून, वस्त्रे नेसवून, त्यांची पूजा आरती करून ती त्यांना भोजन देत होती. गुलाम मुस्तफा यवन असल्यामुळे ते आडकुजींना स्वगृही शिजलेले भोजन देत नसत. महाराजांच्या भोजनात ते काजू, बदाम, खजूर इत्यादी ठेवत होते. कधी कधी दुसऱ्याच्या घरी अन्न शिजवून ते त्यांना खाण्यास देत होते. नूर बेगम महाराजांना पाटावर बसवून बालकाप्रमाणे सुक्या मेव्याचे घास त्यांच्या मुखात भरवीत होत्या. त्यांच्या त्या अहर्निश सेवेत राहून त्यांची काळजी घेत होत्या. स्वतः अतिश्रद्धेने महाराज कधी उग्र होऊन नूर बेगमची परीक्षा पाहण्यासाठी त्यांना त्रास देत.
अर्धरात्री हट्ट करीत आणि म्हणत, आता तू स्वतः स्वयंपाक करून मला भोजन दे. महाराजांनी जो जो हट्ट केला तो नूर बेगमांनी पूर्ण केला. गुलाम मुस्तफा महाराजांच्या आज्ञेत होते. महाराजांच्या सेवेने गुलाम मुस्तफांचे जीवन पावन झाले. संत सेवेने उत्तरोत्तर त्यांचे वैभव वाढत गेले. त्यांची कीर्ती वाढून इंग्रज सरकारकडून ते पदव्यांनी विभूषित झाले. त्यामुळे गुलाम मुस्तफावर एकदा एकी हकनाक खोट्या आरोपावरून काही दुष्टांनी खटला भरला. मात्र महाराजांच्या आशीर्वादाने ते कोर्टात निर्दोष ठरून विजयी झाले. बाबांच्या सेवेने नूर बेगमही संत झाल्या. त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. त्यांच्या वचनाने अनेकांचे कल्याण होऊन त्या पुढे पैगंबरवासी झाल्या. दहेगावात एका बालकाला भयंकर काळसर्प चावला. प्राणांताची वेळ आली तेव्हा महाराज तेथे आले आणि त्यांनी केवळ आपल्या कृपा कटाक्षाने त्याला वाचविले. पुढे महाराज वरखेडला आले. बोके पाटलांनी त्यांना राहण्याला बैठक दिली. राष्ट्रसंत तुकडोजी बाबांचे मामा गोविंदराव वानखेडे महाराजांचे एकनिष्ठ सेवक होते. वरखेड्यात महाराजांचे अनेक चमत्कार झाले. अनेकांचा मृत्यू टळला, अनेकांचे कल्याण झाले. रोग पुराच्या आपत्तीमध्ये महाराजांनी ग्रामवासियांचे रक्षण केले. संत लहानुजी व सत्यदेव बाबा हे दोन्ही संत महाराजांच्या कृपेने थोर विदेही परमहंस झाले. गोविंदराव वानखड्यांची बहीण मंजुळाबाई महाराजांच्या भक्त होत्या. बाबांनी त्यांना आम्रप्रसाद दिला आणि पुढे त्यांचे पोटी तुकडोजी बाबा जन्मले. तुकडोजी महाराजांच्या सेवेत राहिले. त्यांच्या आज्ञेनुसार ते भजने रचून गात होते. माधुकरी मागून ती बाबांना अर्पण करत होते. बाबा पक्वान्नांची ताटे दूर लोटून तुकडोजीची माधुकरी खात होते. श्वान, धेनू, पशुपक्षी, चिमण्या आणि भिकारी यांचा मेळा महाराजांजवळ राहत होता. त्यांचा निर्वाह ते माधुकरीतून करीत. तुकडोजी मंजुळा मातेसह बाबांच्या कृपेने आत्मानुभव पावले. महाराजांनी तुकडोजीला सिद्धयोग शिकविला. सत्यम शिवम सुंदरम अशा ब्रह्मस्वरूपाचे त्यांनी त्यांना मार्गदर्शन केले. तुकडोजी बाबा विश्ववंद्य विश्वगुरु झाले. स्वामी विवेकानंदांप्रमाणे ते जपान आदी विदेशात गेले. त्यांनी हिंदू धर्माचे महात्म्य विदेशात सांगितले. तुकडोजी, लहानुजी, सत्यदेव हे तिन्ही समर्थ आडकोजीनाथांची समर्थ संतान होय.
शेगावचे Gajanan Maharaj, शिर्डीचे साईनाथ, धामणगावचे मुंगसाजी, सायखेडचे दादाजी धुनीवाले, नागपूरचे ताजुद्दीन बाबा, जोडमोहाचे खटेश्वर बाबा हे आडकोजींचे बंधू होत. हे सातही समर्थ जगद्गुरू होत. अखिल भूमंडलावर हे संतांचे जगदोद्धारक मोक्षाचे गुरुद्वार होय. आडकोजी बाबांचे असंख्य मुसलमान भक्त होते. हुड्डुमिया नावाचे मुसलमान पंडित महाराजांचे दर्शनाला नेहमी येत होते. कधी कधी महाराज त्यांच्याशी उर्दू भाषेत कुराणाची कलमे बोलत असत. माधांचे गुलाबराव बाबा एकदा आडकोजींचे दर्शनाला आले. महाराजांनी त्यांना उपदेश केला. संत सातळीकर, संत केजाजी, संत लष्करी बाबा, लाखनवाडीचे खुशालजी, धामंत्रीचे इतवारगीर बाबा, मंगरूळचे Ganpati बाबा, धामणगावचे मुंगसाजी बाबा, काशीचे शिवानंद भारती स्वामी अशी अनेक थोर संत मंडळी महाराजांचे दर्शनाला आली. तुकडोजी बाबांवर महाराजांचे फार प्रेम होते. त्यांनी त्यांच्यात आपली शक्ती ओतप्रोत भरली. संत आडकोजी बाबा शतायुषी होते. सन एकोणीसशे एकवीस कार्तिक शुक्ल पौर्णिमेला समर्थ आडकोजी बाबा योगबलाने समाधिस्थ झाले. वरखेड ग्रामी त्यांची समाधी मंदिर आहे. त्यांचा भव्य व दिव्य यात्रोत्सव सोहळा संपन्न होतो.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.